नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला कोलंबीची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. ह्या अगोदर सुद्धा आपण खूप चॅनलवर छान छान अशा कोलंबीच्या रेसिपी दाखवलेल्या आहेत आणि कोलंबी साफ कशी करायची ते देखील दाखवलेलं आहे. बरेच जण काय असतं की कोलंबी नुसत्या कोलंबीची भाजी करतात आणि जर का ह्याच्यामध्ये आपण एखादी भाजी टाकली तर त्याची भा ती भाजीची टेस्ट असते ना ती अति उत्तम होते. पण अजूनपर्यंत काही लोक नुसत्या कोलंबीच्या भाज्या करतात, बऱ्याच जणांना माहिती नसते. आणि आमच्याकडे जी भाजी बनवतात आज पारंपरिक पद्धतीने ही भाजी बनवली जाते. म्हणजे पहिल्यापासून ही रूढ आहे आमच्याकडे की कोलंबी आणि पपईची भाजी अशी बरेच जण करतात आणि तीच पद्धतीने मी तुम्हाला आज आमच्या या पद्धतीने म्हणजे आमच्या भागामध्ये कोलंबी आणि पपईची भाजी खास बनवली जाते, तर तुम्हाला मी ती पद्धत दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने आहे, घरगुती साहित्यामध्ये. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर आपल्या चॅनलवर खूप छान छान अशा व्हिडिओ अपलोड केले आहेत मी. भरपूर म्हणजे आपल्या घरगुती सगळ्या साहित्यामध्ये असतात, व्हेज नॉनव्हेज, त्याचप्रमाणे स्वीट अशा छान छान रेसिपी बनवल्या. त्याचप्रमाणे ज्यावेळेस मी बाहेर जाते त्यावेळेस तिकडचे ब्लॉगसुद्धा बनवत असते, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टीची माहिती मिळावी. तर जर का तुम्ही कोणी चॅनल अजून नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या, म्हणजे तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. कोलंबी घेतली आहे आणि साफ करून ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता पपई घेतली आहे. पपई म्हटलं तर आपल्याला हिरवीगार अशी झाडाला कुठेही मिळते किंवा मार्केटमध्ये सुद्धा मिळते. आता हिची आपण सालं काढून घ्यायची आहे. सर्वप्रथम हा देठ आहे तो काढून घेऊया आणि त्यानंतर ही आपण सर्व सालं काढून घ्यायची आणि त्यानंतर मध्ये कट करून लहान लहान असे तुकडे, जसे तुम्हाला लहान साईज मोठी साईज जशी पाहिजे तशी आपण कट करून घ्यायचे, पण मीडियम साईजच थोडीशी करून घ्यायची. आता मी सर्व ही सालं काढते आणि कट करून घेते. पपई ना सालं काढण्याच्या अगोदर आपण स्वच्छ धुवून घेतली होती आणि ही पपई आहे अशी बारीक अशी आपण कट करून घेतली आहे, एवढे तुकडे केलेत. आता तुम्ही बोलतील की ही थोडीशी पिकलेली आहे, तर पिकलेली नाही म्हणत त्याला, वरणलेली आहे, म्हणजे थोडासा कलर येतो, पण पपई एकदम कडक असते. हे बघा एकदम कडक आहे, म्हणजे पिकल्यानंतर कशी ती नरम होते तशी आपल्याला पपई घ्यायची नाही, तर कडकच अशी घ्यायची आहे. अशा पद्धतीने थोडासा कलर आला आहे. आता हे साहित्य जे घेतले ते मी तुम्हाला दाखवते. त्यासाठी मी एक मोठा कांदा घेऊन तो बारीक कापून घेतलेला आहे. एक बटाटा घेतला सालासकट, तो देखील असे लहान तुकडे करून घेतलेले आहेत. अगर तुमच्या तुम्हाला बटाटा वापरायचा नसेल तर तुम्ही नाही वापरला तरीसुद्धा चालेल. एक मोठा टॅमॅटो घेतला, तो बारीक असा कट करून घेतलेला आहे. आणि ज्या पपईमधले आपण पपई जेव्हा तुकडे करून कट करून घेतले ना त्यावेळेस अशा बिया असतात त्या सर्व आपण काढून ह्या फेकून देणार आहोत, किंवा तुम्ही ह्याचं रोपसुद्धा करू शकता. भाजी बनवण्यासाठी मी एक पातेलं घेतलं आहे आणि एक मोठा पळी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता फोडणीसाठी आपण एक अर्धा चमचा फक्त हिंग पावडर घालायची आहे. त्यानंतर ह्यामध्ये घालणार कांदा.
कांदा घातल्यानंतर एखाद दोन मिनिटांसाठी असा परतवून घ्यायचा आहे. कांदा थोडासा कोमजून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आपण कोलंबी घालायची आहे. मिक्स करून घ्या. आता कोलंबी आहे ना एक दोन मिनिटांसाठी आपण शिजवून घेऊया. आता कोलंबीचा ना थोडासा कलर बघू शकता तुम्ही, चेंज झालेला आहे. आता ह्यामध्ये मी घालते टॅमॅटो, मिक्स करून घेऊया. आता कांदा, टॅमॅटो आणि ही कोलंबी आहे ना थोडीशी आपण शिजवून घ्यायची. आता मी ह्यावर थोडंसं झाकण ठेवून देते आणि एखाद दोन मिनिटं हे शिजवून घेऊया. एक दोन मिनिटांसाठी मी मंद आचेवर ही कोलंबी आणि कांदा आणि टॅमॅटो हे शिजवून घेतलेलं आहे. ह्यामध्ये आता थोडंसं मीठ घालायचं, कारण कांदा आणखी जास्त कोमजला जातो आणि भाजीची ग्रेव्ही देखील खूप छान बनते. म्हणून थोडंसं आता आपण मीठ घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आणि एखाद दोन मिनटं पुन्हा हे शिजवून घ्यायचं आहे. कांदा आणि टॅमॅटो दोन मिनटं शिजवून घेतलं. आता ह्याच्यामध्ये मी हिरवं वाटण घालते एक मोठा चमचा. आता हिरवं वाटण घातल्यानंतर आपण मिक्स करून घेऊया. हिरवं वाटण कसं बनवायचं ह्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं देखील आहे. पण जर का मी आपल्या चॅनल नवीन असतील आणि त्यांना जर का माहिती नसेल तर त्यांच्यासाठी मी खास माहिती देत राहत असते. तर आता एखाद दोन मिनटं हे परतवून घ्यायचं. हिरवं वाटण घातल्यानंतर ना एक दोन वेळेस मी परतवून घेतलेलं आहे, जेणेकरून ह्यातला सर्व कच्चापणा आहे हा निघून जावा. आता ह्यामध्ये मी घालते मसाले. ही रेसिपी आहे ना आपल्या अगदी घरगुती साहित्यामध्ये आहे, म्हणून जास्त मसाले आपल्याला काही लागणार नाही आहेत. फक्त मी अर्धा पाऊण चमचा हळद घालते. त्यानंतर घरगुती मसाला, जो वर्षभराचा साठवणीचा मसाला असतो तोच हा मसाला आहे. हा जवळजवळ मी अडीच चमचे घातलेला आहे. मिक्स करून घेऊया. माझ्या रेसिपी असतात ना ते सर्व घरगुती साहित्यामध्ये असतात आणि मी जेवढ्या रेसिपी असतात ना तेवढ्या आपल्या घरगुती साहित्यामध्ये जेवढ्या बनतील तेवढ्या बघत असते. म्हणजे सगळ्यांना सोपं वाटावं आणि चविष्ट अशा बनाव्या. आता ह्यामध्ये मी घालते पपई. पपई आणि बटाटा मी दोन्ही असं सर्व घालून घेते. मिक्स करून घेऊया. अशी भाजी जर का बनवली ना का दोन घास आपल्याला अधिकच जातात. आणि आमच्याकडे ना बरेच जण असं कधी कधी ना खूप घरामध्ये असे मेंबर असतील आणि अशा वेळेस कोलंबी आपल्याला जेव्हा जास्त पुरवठा देत नाही तेव्हा आपल्या ज्या महिला असतात विचारतात, अरे ही कोलंबी तर आता पुरणार नाही, तर आपण काय करायचं. तर अंगणामध्ये तर पपई असतेच. मग आमच्याकडे एकच शब्द असतो, फोडफाड घातलं की भाजी वाढते. त्याच्या अंगणामध्ये किंवा वाढते जर पपई असेल तर लगेच पपई आणतात आणि कोलंबीमध्ये घालतात आणि मस्त अशी भाजी रेडी करतात. आता ही सर्व भाजी ना ही मी मिक्स करून घेतलेली आहे. आता एक आपण झाकण ठेवायचं आणि एखाद दोन मिनिटांसाठी ह्याला वाफ देऊया. आणि प्लेटवर ना पाणी ठेवलं होतं आणि प्लेटवरचं पाणी आहे ना हे गरम झालेलं आहे. आता एक दोन ते तीन मिनिटांनंतर हे जेवढं पाणी आपण गरम केलंय आणि भाजी थोडीशी वाफेवर शिजवून घेतलेली आहे, हे पाणी आहे हे आपण सर्व आता भाजीमध्ये घाला.
आता हे पाणी घातल्यानंतर आपण सर्व भाजी आहे ना ही मिक्स करून घेऊया. भाजीला कलर आहे ना बघा किती मस्त आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि याचा रस्सा ना खूप छान लागतो. आपण भातासोबत या भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. आणि पपई शिजायला ना जास्त वेळ लागत नाही, झटकेपट अशी बनणारी ही भाजी आहे. आता हे सर्व मी मिक्स केलंय. आता मंद आचेवर एक पाच मिनिटासाठी आपण झाकण ठेवून ही भाजी ही शिजवून घेऊया. आणि ह्या प्लेटवर ना मी पुन्हा पाणी ठेवणार आहे. ते पाणी ना पुन्हा गरम होणार आणि त्याच्यानंतर अधूनमधून मी एक दोन वेळा चमचा फिरवत राहणार आहे, जेणेकरून भाजी आहे ना पात्र्याला लागू नये. आणि हे गरम पाणी होतं ना त्यावेळेस हे आपल्याला जेव्हा पाणी लागेल ना त्यावेळेस आपण हे भाजीमध्ये टाकू शकतो. म्हणून खास ही सर्वात महत्त्वाची टीप आहे की नेहमी भाजी करताना आपण एखादी जी प्लेट ठेवू ना त्याच्यावर गरम पाणी नेहमी ठेवायचं, म्हणजे ते गरम पाणी होतं आणि ते आपण भाजीत टाकू शकतो. तर चला आता पाच मिनिटांनंतरच भेटूया. अधूनमधून मी एक दोन वेळा चमचा फिरवला आणि प्लेटमध्ये थोडंसं पाणी लागलं होतं ते सुद्धा मी घातलं होतं. आता हे सुद्धा प्लेटमध्ये जर का पाणी आपल्याला लागलं तरच या भाजीमध्ये घालायचं आहे, नाहीतर काढून टाकलं तरीसुद्धा चालेल. आता ही भाजी आहे ना ती शिजली आहे का आपण बघूया. भाजीचा सुवास आहे ना खूप छान येतोय. आता मी पपई बघते शिजली आहे का. बटाटा सुद्धा मस्त असा शिजलेला आहे आणि पपई देखील खूप छान शिजली आहे बघा. आता ह्यामध्ये आपण घालूया चिंचेचा कोळ. आता मी थोडी चिंच भिजत घातली होती आणि त्यानंतर चिंचेचा कोळ काढून घेतलेला आहे. एक वाटी घालते. अगर तुम्ही जर का चिंच वापरत नसेल भाजीला तर तुम्ही कोकम आगळ घातलं तरी सुद्धा चालेल. मिक्स करून घेऊया, कारण बरेच जण कसं चिंच खात नाही ना, त्याच्यामुळे बरेच जण कोकम आगळ वापरतात. तर तुम्हाला जसं आवडेल ना तसं तुम्ही घातलं तरी सुद्धा चालेल. आता हे मिक्स करून घेऊया आणि एक दोन मिनिटासाठी ही भाजी आहे ही आपण शिजवून घेऊया पुन्हा. आता एक दोन मिनिटासाठी मस्त मी भाजीला ना उकळा घेतलेला आहे. आता ह्यामध्ये मी बारीक कोथिंबीर घालते आणि जर का तुम्हाला याच्यामध्ये वाटलं की मीठ वगैरे कमी आहे तर तुम्ही पुन्हा मीठ घालू शकता. त्याचप्रमाणे बऱ्याच जणांना गरम मसाला जर का आवडत असेल तर गरम मसालासुद्धा घालू शकता. आता एखाद मिनिट असा पुन्हा उकळा घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि मस्त अशी झणझणीत आणि चविष्ट अशी भाजी पपईची रेडी. आता पपईची भाजी तर आपल्याला रेडी झाली आहे. तुमच्या तोंडाला सुद्धा पाणी आलं, त्याच्यासाठी एक लाईक तर नक्की करा. आता ही भाजी आहे ना मी एका बाउलमध्ये सर्व करून घेते. आजच्या रेसिपीमध्ये मी पपई आणि कोलंबीची भाजी कशी बनवायची ती दाखवली आहे. अगदी सोप्या पद्धतीने ही भाजी बनते घरगुती साहित्यामध्ये आणि भातासोबत खाण्यासाठी एक नंबर अशी लागते. आणि ह्याच्या जास्त काही आपण मसाले देखील वापरले नाहीत तरी सुद्धा चवीला खूप छान लागते. आता वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने भाजी बनवली जाते. मी आमच्याकडे आमच्या भागामध्ये जशी आज पपई आणि कोलंबीची भाजी बनते ती मी तुम्हाला दाखवलेली आहे. आणि रसा देखील खूप छान असा जाड झालेला आहे.
आजचा रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असतील आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या आणि बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आहे ते लगेच मिळतं. आणि अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये कळवत जा आणि भरपूर मित्र-मैत्रीण नातेवाईकामध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही भाजी कशी बनवायची ती माहिती मिळेल आणि आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. अशाच भेटूया छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.